नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. पाहूयात आजच्या घडामोडी. नमस्कार, शेतकरी योद्धा न्यूज लाईव्ह लातूर चॅनलमध्ये आपलं हार्दिक स्वागत. खरं तर आपण बघतोय की आता सध्या उत्तमराव वाघ प्रतिष्ठान हे चाकूर अहमदपूर मतदारसंघामध्ये सध्या धुडगूस घालतोय आणि त्याचं कारण आहे की ही सगळी गरीब जनता, जेव्हा एखादी व्यक्ती ही एखादी व्यक्ती गरिबामधनं किंवा गरीब घरातनं पुढं येते आणि ती जनतेसाठी काहीतरी प्रयत्न करत असते तेव्हाचं चित्र हे सगळं तुम्हाला असं दिसतं. अ,
आमचे साहेबच निवडून यायला पाहिजे, का की बा महागालच्या नेत्यांना काहीच केलं नाही.
नहीं, इस बार कोई तो आएगा, पिछले वाले नेता आएंगे कि आपको मतदान करो, वोटिंग करो, हम कुछ ना कुछ हाँ, क्या करेंगे?
नाचेंगे उनको हम. पच्चीस साल से वो निव- निवड़ के दे रहे, क्या करे आज तक? सर पे लेके नाचे क्या उनको?
तो इस बार कुछ नहीं,
वो इलाज ही नहीं है उनका बंदी.
कुछ तो वास्ता देंगे,
कुछ भी नहीं तो कोई फर्क नहीं पड़ेगा.
कुछ तो समीकरण करेंगे, जात जात में कुछ.
वो कुछ भी दे, आज तक दिए क्या? पाँच सौ की नोट और एक किलो मटन, बस इससे और क्या करे?
हाँ, इस बार कुछ नहीं क्या?
क्या देंगे दे दे के? आज तक मेरे घर जाके देखो, झोपड़े में हूँ मैं आज तक, क्या मिला?
मतलब इस कितना साल हो गया होगा?
आज पच्चीस साल से वोटिंग कर रहा हूँ मैं, क्या दिया आज तक मेरे को? पच्चीस साल से झोपड़े में हूँ मैं.
हर नेता आके क्या बोला?
क्या बोले? हाँ देंगे देंगे, दिलाएंगे, देते रहे.
हाँ हाँ.
बाप की उम्र खत्म हो गई, हमारी भी खत्म हो रही.
परचंड्यामध्ये हे जागृत देवस्थान अहमदपूर चाकूरमध्येच नाही तर पूर्ण महाराष्ट्रामध्ये जागृत आहे आणि त्या त्या ठिकाणाहून आज उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये खूप मोठ्या प्रमाणामध्ये प्रचंड नागरिक आज याच्यामध्ये प- सहभाग घेत आहेत. लोक म्हणतात की उत्तमराव वाघ एवढी पब्लिक कशी जमा करतायत, काही तुम्ही यांना देताय काय काय म्हणजे त्यांच्या डोक्यामध्ये सध्या कन्फ्युज आहे.
अहो अहो मी देण्यापेक्षा तुम्हाला आत्ता मामूने सांगितले की त्यांनी काय देतात ते दारू मटण पाचशे रुपये. मी काय देणार? गरीब माणूस, मी जनतेची सेवा करा निघालेला माणूस आहे आणि जनतेची जेव्हा सेवा करायची असते त्यांना काही लागत नसतं, प्रेम आणि आपली कामाची शैली लागत असते आणि ते शैली माझ्याकडे आहे.
उत्तमराव वाघ प्रतिष्ठानमध्ये आहात, म्हणजे आज प्रवेश केलेला आहे, काय वाटतं माणसाला निवडून द्यायचं यावेळेस?
वाटतंय.
का बरं?
त्याची वागणूक चांगली आहे म्हणून.
बरं, जुन्या नेत्यांना द्यायचं नाही का?
नाही.
नाही का?
नाही, तेच नाही त्याला आता त्याला बार बार कुठवर द्यावं.
बघितलं की त्याचं बी
हां.
हा
आता तर बघितलं त्याचं बी. आता हे नवीन नेते आमच्यासाठी आमदार व्हावे. आमच्या जे काय आशाकांक्षा आहेत त्यानं सर्व आमच्यासाठी ही करावा. आमच्या मुलाच्या शिक्षणामध्ये अडचणी आहेत, आमच्या मुलाच्या स्कॉलरशिपा बंद झाल्यात, आमच्या शिकून बसलेले लेकरं आमचे आता हॉटेलाला नोकऱ्या करायले तर हां आम्हाला रोजगार नाही तर
बर, म्हणजे लेकरू हॉटेलात तुम्ही शेतात, म्हणजे
हा शेतात आम्ही
आतापर्यंत जे काही आमदार झाले या तालुक्याचे, आमचं कधीच काही केलं नाही, काहीच केलं नाही. आम्हाला फक्त परिवर्तन घ- घडवायचे, फक्त वाघ साहेबाला आणायचे.
अनेक अनेक वेळा मतदान केलं तुम्ही, काही फरक पडला नाही.
हां, काहीच नाही, काहीच केलं नाही आमचं.
हा,
हां, आम्हाला एवढंच म्हणायचं, फक्त आम्हाला परिवर्तन परिवर्तन करायचे यावेळेस काहीच नाही, त्याची किंमतच करणार नाही आम्ही.
जुन्या ने जुन्या नेत्यांना यावेळेस बर, मोठा मोठा तुम्हालाही उद्योग नाही.
हां, आम्हाला ही म्हण.
काहीच नाही उद्योग, आम्हाला काहीच नाही.
आम्हाला उद्योग नाही काय बी.
बर,
आम्हाला ही सर्व आमची निर्मिती आम्हाला त्यानं आमचा विकास घडवून आणावा. आम्ही उत्तम साहेबाच्या पाठीमागं आम्ही खंबीर शंभर
म्हणजे यावेळेस शंभर टक्के आहेत का?
हा, शंभर टक्के.
टक्के आम्ही.
आम्ही
पुराने नेता नहीं क्या?
नहीं नहीं नहीं, पुराना नेता नहीं.
नहीं, कोई तो आएगा रोक.
नहीं, लेने वाला नहीं मैं.
इस बार खाली?
नहीं, लेने वाला ही नहीं, देखते रहना तुम.
इस बार खाली?
नहीं, एक बार नहीं, देखते रहना.
हाँ.
हाँ.
खाली उत्तमराव.
बस बस बस, उत्तम राव से आना पड़ेगा ना, आने वाला.
गॅस महागलाय का?
हा, महाग झालाय.
मजुरी मिळते का वेळेत? मजुराने किंवा मजुरी जाऊन परवडतं का आपल्याला?
नाही परवडत.
हा.
परवडणार
गेलंय काय.
तुमचं खरंच आता लेकरं हे सगळे सुखी आहेत का सध्या शासनाने?
कशाचे आहेत तर घरी डांबराच्या कामाला चालीत, कुठं कामाला चालीत, काय करालीत, काय घरी काहीच नाही.
नोकरीला वगैरे नाहीत का?
काहीच नाही, कामाला जाते डग.
मतदान म- जुन्या नेत्यांना द्यायचंय का नवीन माणसाला द्यायचंय?
तोडाय जाते. नवीन माणसाला द्यायचं.
जुन्याला नाही का?
नाही नाही, देनाव आता.
दिनव का?
देनाव देनाव.
अजिबात दिनव?
अजिबात देनाव.
नाही, काहीतरी दिल्यावर?
काही बी दिल्यावर आम्ही देणारच नाव.
देणार नाही का?
देणार देणार.
म्हणजे यावेळेस नवीनच का?
हा, नवीन नाही नाही हा.
बरं, तुमचं काय मत आहे ताई?
आमचं काय, घराण्यातून एखादं तर नोकरीला जावं. आमचे लेकरं डांबर कामा गेले कंपनी.
तुमचा रोजगार काही सुटला नाही?
नाही.
मग आता यांच्याकडून यांच्या यांच्याकडून अपेक्षा आहे का?
हा, लय अपेक्षा आहे आता, एक तरी घरातून नोकरीला जावं.
करतील का हे?
करतील.
मी तुम्हाला माझ्या मुलाखतीमध्ये मी सांगत असतो की गरीब माणूस हा समाजाचा कणा आहे, पण आतापर्यंत ह्या राजकर्ते लोकांनी आपल्या गरिबाकडं बघायचंच नाही असं ठरवलेलं होतं. आता तुम्ही बघितला महिलांचा उद्रेक की बाबा आम्हाला घरकुल नाही, आमच्या मुलाबाळाला शिक्षण नाही, आम्हाला रोजगार नाही. तर हा जो उद्रेक आहे, हा जो आक्रोश आहे, हा दोन हजार चोवीसला उफावून येणार आहे आणि प्रत्येक माणूस ठरवणार आहे की उत्तमराव ला वाघाच्या पाठीमागं ताकद लावा आणि गरीब माणसाला निवडून द्या. आता तुम्हाला सांगितले मामूनीसुद्धा, ह्यांचा धंदाच काय, दारू द्यायची, पाचशे रुपये द्यायचे आणि मतदान घ्यायचं. हे आपल्याला लोकशाहीमध्ये करायचं नाही. आता जनताच त्यांना नाकारणार आहे.
त्याला नाही का?
नाही नाही, आता आता बदलून पडायचं.
बरं बरं, बदलून पडायचंय का?
हा.
बरं बरं, तुमचं काय मत आहे ताई?
हो, आपल्या तसंच आहे, आपल्या साहेबांनाच निवडून द्यायचे ह्या बारीत, वाघ साहेबांना आपल्या. हा, लेकरं एवढे शिकून बेकार आहेत, कंपन्या न कराले तर ग्रॅज्युएशन झाले पूर्ण लेकरायचं, पण नोकऱ्या नाहीत. आणि कोणी परीक्षा दिलं तर निकाल वेळेवर लावणार, लेकरं नोकरीवर घेणार, तर लेकरं बेकार आहेत आमचे शिकून. हा, आता साहेबांना आमदा बघून क- बघा.
बरं, यावेळेस जुन्या नेत्याला नाही का?
नाही नाही, अजिबात नाही.
अजिबात नाही? का बरं?
कशाला देवा घरकुल देईन आता, काही देईन आता.
हा. घरकुल दिलं नाही का?
घरकुल नाही, पत्राचे उगं कुठं मुड.
स्लॅब नाही का घरावर?
चला आपलं आहे काही नाही.
हा.
पाऊस आला की उपशीत बसायचं.
पाणी. बरं, आपल्यासोबत शेतातच काम करावं लागतं, तरच पोट भरतं.
हा, शेतातच काम हो, नाही तर नाहीच. काम केल्याची पोट भरत नाही.
मग आता एवढ्या नेत्यांना तुम्ही आतापर्यंत मतदान केलं, त्यांनी काय केलं नाही का?
काही केलं नाही.
मग यावेळेस बदल करायचा आहे का?
हा, बदल करायचे आता, वाघ साहेबाला द्यायचे आता.
द्यायचंच आहे का?
हो, द्यायचं.
विश्वासाचा माणूस आहे का पण?
हो हो.
आहे का?
हो.
बरं, विश्वासाचा माणूस आहे का?
हा हो, शंभर टक्के.
आहे का?
हा.
मग यावेळेस बदलायचंय का?
हा, बदलायचे.
अ, काही पण
उत्तमराव वाघ साहेब हे गरिबाचे नेते आहेत आणि त्यांचं एकंदरीत कामाचं स्वरूप जर पाहिलं तर सर्व स्तरातील लोकांसाठी सगळ्यांचा विकास होईल अशा पद्धतीचे त्यांचं कार्य असल्यामुळं आम्ही यावेळेस त्यांना भरघोस मताने निवडून देण्याचा प्रयत्न जुन्या नेत्यांना नाही.
जुन्या नेत्यांना नाहीये का यावेळेस? शंभर टक्के.
एक चेंज म्हणून आणि एक परिवर्तन म्हणून काम करणारे, गोरगरिबाचं काम करणारे त्यांच्या पाठीशी राहणार.
कंट म्हणजे उत्तमराव वाघ आपल्यातले वाटतायत
उत्तमराव वाघ हे आमच्यातले वाटतात. आमचे पा- म्हणजे आम्हाला हृदयातून त्यांना मदत करावा असं एक आमचं चि चित्र जनतेमध्ये दिसून येत आहे. तुम्ही पाहतच आहेत. त्यामुळं यावेळेस परिवर्तन म्हणजे परिवर्तन आणि उत्तमराव वाघ म्हणजे उत्तमराव वाघांना मतदान होईल.
मत उत्तमराव वाघांनी आशीर्वाद रोकडोबाचा घेतलेला आहे.
आणि आता तुमच्या जनतेचा पण.
जनतेचा तर आहेच आहे, पण निसर्गानं सुद्धा यांचं स्वागत केलेलं आहे.
माणूस विश्वासाचा आहे का पण?
अरे वा,
विश्वास शंभर टक्के आहे का?
एक हजार एक टक्का.
बघितलंय, हे दोन जे निवडून देतात प्रत्येक वेळेस आळी पाळणं, पण काहीच फायदा नाही. म्हणजे कसं, आमच्या समाजातले जेवढे बी मुलं आहेत तेवढे बायको लेकरं सोडून डांबर कामाला आठ आठ महिने जायचं, मायबापाचं तोंड बघायचं नाही.
आता आळीपाळी नाही का?
म्हणजे ह्यांना रोजगार उपलब्ध करून दिला पाहिजे गावामध्ये.
सगळे डांबर कामाला, गावात गावात रोजगार नाहीये का?
गावामध्ये समजा तालुक्यामध्ये काही रोजगार नाही, सगळे डांबर कामाला आठ महिने जातात. आई इकडं वाट बघते लेकराची, आठ आठ महिने गेले की तिकडंच.
हा.
म्हणजे रोजगार उपलब्ध करून द्यावा जे बेरोजगार सुशिक्षित आहेत त्यांना.
चाचा, चाचा, आपका क्या?
एक है कि आप लोग सबको देखा, मैंने देखा तो सब देखा, पर कुछ नहीं करे.
हाँ हाँ
आप मेरे को एक गरीब आदमी है, खड़े वाला है मेरे एरिया में, मैं उसको निवट के देने वाला हूँ. ये पक्का मेरा यकीन पक्का.
आठ आठ महिने आमची जी मुलं आहेत, ही आठ आठ महिने आमची मुलं डांबर कामाला जातात. आठ आठ महिन्यानंतर आम्हाला त्यांचं तोंड पाहायला मिळतं. मग आमचा विकास कसा होणार आहे? आमच्या मुलांना जर आम्ही भेटू शकत नाही आहे तर हा कसला विकास आहे? हे कसली नेतेगिरी आहे? मग यावेळेस आम्हाला शंभर टक्के परिवर्तन करायचं आहे असंच आता महिलांचं मंडळ आहे, आ, महिलांचाही आक्रोश आहे आणि सगळ्या जनतेचा पण आक्रोश आहे.
पीछे के नेता का कुछ मत निकालो, जो अभी रुके हैं इनको बहुमत से निवड़ के देना है बस.
देणंही देणं आहे.
हो.
उत्तमराव चंद्रकांत वाघ, अहमदपूर चाकूर विधानसभा मतदारसंघ. तोंडातनं तुम्ही ऐकलं की आमचे मुलं आठ आठ महिने बाहेर जातात, घराचं तोंडसुद्धा बघू शकत नाहीत. ह्याचा अर्थ विचार करा की तुम्ही आपल्या मतदारसंघामध्ये रोजगार आहे का? रोजगार नाही म्हणून ते बाहेर काम करण्यासाठी, उदरनिर्वाह करण्यासाठी घराच्या बाहेर पडतात आणि आपली बायको, मुलं, आई बाप हे सगळे सोडून आठ महिने बाहेर राहतात. म्हणजे तुम्ही विक विकास विकास बघा आपल्या महाराष्ट्रामध्ये, मतदारसंघामध्ये विकास हा पूर्णपणे खुंटलेला आहे आणि हा खुंटलेला विकास तुम्हाला चांगला वाढवायचा असेल तर समाजाच्या सेवा करणाऱ्या माणसाला ह्यांनी निवडून देण्याचं ठरवलेलं आहे.
पण.